महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र, गोवा, राजस्थान, कोकण आणि अन्य राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या भुदरगड तालुक्यातील आदमापूर यात्रेचा आज मुख्य दिवस होता. त्यामुळे सद्गुरू बाळूमामांचा वार्षिक भंडारा उत्सव आज सुरू झालाय. यावेळी बाळूमामांच्या विविध ठिकाणी असलेल्या अठरा बग्यातील मेंढ्यांच्या दुधाच्या घागरी एकत्रित करण्यात आल्या. तसेच त्या आदमापूरकडे नेण्याचा कार्यक्रम धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. या रथाच्या मिरवणुकीसाठी हजारो भाविक उपस्थित होते. यावेळी बाळूमामांच्या नावानं चांग भलोचा जयघोष करत भंडाऱ्यांची उधळण करण्यात आली. तर ढोल कैताळाच्या गजरात राधानगरी निपाणी मार्गावर भक्तीचा जागर करण्यात आला. यावेळी निढोरी आदमापूर मार्गावर बाळूमामा भक्त सेवकांमार्फत सर्व भक्तांना मोफत खिचडी, फळे आणि ताक वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, कार्याध्यक्षा रागिनी खडके, संदीप मगदूम, सरपंच विजयराव गुरव, दत्तात्रय पाटील, दिनकरराव कांबळे, यशवंत पाटील आणि अनेक भाविक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.